लग्नात डोक्यावर फेटा, गळ्यातील ओळखीचा सूर, चेहऱ्यावर आत्मविश्वासाचा मुखवटा. कधी वधू पक्षाकडून आल्याचा बनाव तर कधी नवरदेवाचा नातेवाईक असल्याचा थाट. या क्लृप्त्यांचा वापर करत लग्न समारंभातच दागिने चोरी करणाऱ्या एका सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. बाळासाहेब उर्फ अजित प्रकाश पाटील वय अठ्ठावीस, राहणार आदमापूर, भुदरगड असे या संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडून करवीर, इस्पुर्ली आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल तीन वेगवेगळ्या गुन्ह्यातील तीन लाख अठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबतची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. Ajit Prakash Patil हा दहावी नापास असून आदमापुरातील बाळूमामा मंदिरात सेवेकरी म्हणून तो काम करतो. तसेच त्याचे इंस्टाग्राम अकाउंटवर तीस हजाराहून अधिक फॉलोअर्स आहेत. तो नेहमी इंस्टाग्राम अकाउंटवर बाळूमामा मंदिरातील फोटो टाकायचा. सेवेच्या निमित्ताने तो बाहेर फिरताना चोऱ्या करत होता. फार्म हाऊस असो वा मंगल कार्यालय, त्याचे लक्ष सोन्यावरच. हनबरवाडीतील फार्म हाऊस, कळंबा रोडवरील लग्न कार्यालय, लक्ष्मीपुरीतील हॉल या ठिकाणी सुरू असायचे कुटुंबासाठी खास क्षण. लग्न, लग्नाचे वाढदिवस, आनंदाचे सोहळे, पण अजित पाटलासारख्या चोरासाठी हे सर्व होते सुवर्ण संधीचे ठिकाण. नऊ एप्रिल रोजी हनबरवाडीतील फार्म हाऊसवर धनंजय पाटील यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात खोलीत ठेवलेले दोन तोळ्यांचे दागिने चोरले गेले. तर मिरजेचे दीपक इसापुरे यांनी करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की वधू पक्षाच्या खोलीतील सोन्याचे दागिने चोरीला गेले. लक्ष्मीपुरी हॉलमधील ही सोनसाखळी आणि कानातील मुद्द्या असा दीड लाखांचा ऐवज चोरीला गेला होता. दरम्यान या तिन्ही घटनातील सीसीटीव्हीतून उघड झाला हल्लूकळा नवरा मेहुणा. या तिन्ही प्रकरणांचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने सुरू केला. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास केला. तिन्ही ठिकाणी एकच व्यक्ती संशयास्पदरित्या फिरताना दिसली आणि पथकाने थेट आदमापूर गाठले. तेथे अजित पाटलाला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून चोरीतील चार तोळे सोने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासात एक धक्कादायक बाब उघडकीस आली, ती कोल्हापूर आणि पुण्यात त्याच्यावर घरफोडी, जबरी चोरीसह तब्बल एकवीस गुन्हे दाखल असल्याची. या प्रकारामुळे पुन्हा एकदा लग्नात पाहुणे खरे की भामटे असा सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. लग्नात आलेला प्रत्येक पाहुणा आपलाच आहे या समजुतीला हादरा देणारा हा प्रकार असून सोहळ्याच्या उर्मट गर्दीत सजगतेचा दिवा कायम तेवत ठेवणारा लागणार आहे.